पोलीस असल्याचे सांगून वृद्ध महिलेचे 4 तोळे सोने लंपास. निपाणीतील स्टेट बँक जडी ज्वेलर्सजवळील वृद्ध महिला रोज केळी विक्री करून आपले उदरनिर्वाह करीत होते. पारुबाई महादेव खोत असे वृद्ध महिलेचे नाव आहे. ही महिला शिवाजीनगर पहिली गल्ली येथे रहिवासी आहे. सदर महिला पेन्शन घेऊन येण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये गेले होत्या. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या दोन युवकांनी दुचाकीवरून येऊन त्या महिलेस पोलीस असल्याचे सांगून तपास करण्यासाठी हातातील 4 तोळेचे पाटले मागून घेतले. त्यानंतर वृद्ध महिलेला कपडेमध्ये गुंडाळलेले दगड देऊन पोबारा केला. सदर युवक तोंडाला रुमाल व डोक्यावर हेल्मेट घालून आले होते, असे सदर महिलेने सांगितले. सदर महिला घरी जाऊन पाहिल्यावर हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर सदर महिला पोलिसांनाही माहिती दिली. उशिरा ही सदर घटनेची नोंद झाली नव्हती. केळी विकून पोट भरणाऱ्या या वृद्ध महिलेची अशा प्रकारे लूटमार झाल्याचे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.